प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. 29 August पासून पुन्हा सरकारी निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बेमुदत संपावर. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा शासन निर्णय निर्गमित होण्यासाठी राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने 29 ऑगस्टपासून बेमुदत संपाची हाक देण्यात आली आहे. दिनांक 11 ऑगस्ट रोजी धुळे शहरातील कल्याण भवन येथे झालेल्या धुळे जिल्हा समन्वय समितीच्या बैठकीत जोपर्यंत शासन निर्णय निघत नाही तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा एकमताने निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. या निर्णयाने राज्यातील सरकारी निमसरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी पुन्हा संपाचं हत्यार उपसलं आहे. या संपात जिल्ह्यातील सरकारी निमसरकारी कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सहभागी होण्याचं आवाहन जिल्हा समन्वय समितीचे अशोक चौधरी यांनी व राज्य सरकारी कर्मचारी संघटनेने केले आहे.
0 मिनिटात तुमचे भत्ते वाढवतात, 0 मिनिटात तुमचे पगार वाढवतात, 0 मिनिटात तुमच्या पेन्शन म्हणजे सेवानिवृत्ती.
THAM MAT Marathi न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
अरे 3-3 4-4 आपल्या महाराष्ट्रामध्ये एक एक आमदार जवळजवळ 1.5-1.5 2-2 लाख पेन्शन घेतो. आपल्या धुळ्यातलं उदाहरण आहे, रोहिदास पाटील नावाचे आमदार आहे, त्यांची पेन्शन.
सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आणि समन्वय समितीचा प्रभारी निमंत्रक म्हणून सध्या कार्यरत आहे. आमच्या दिनांक 2/29 तारखेला सगळ्या शासनाच्या वतीने शासनाला आंदोलन करण्यासाठी आम्ही पुकारत नाही, परंतु शासनाने आमच्यावर जी जबाबदारी टाकली आहे, आमच्या मागण्या शासनाने मान्य करून सुद्धा त्याचे आदेश काढलेले नाहीत आणि ते आदेश शासनाने त्वरित काढावे यासाठी शासनावर दबाव टाकण्यासाठी आम्ही पुन्हा 29 तारखेपासून बेमुदत संपावर जात आहोत. यावेळेस विशेषतः म्हणजे नुसते राज्य सरकारी कर्मचारी संघटना नाही, तर त्याच्यामध्ये शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना आहे आणि विशेषतः राजपत्रित अधिकारी महासंघही या संपामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामुळे हा संप अत्यंत भव्य दिव्य होणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाला आम्हाला आदेश काढेपर्यंत आम्ही थांबणार नाही आहोत. हे शासनाला आम्ही कडकडून विनंती करतो. शासनाला आम्हाला विनंती करायची आहे की विद्युत कर्मचाऱ्यांचा त्यांनी राग अंगावर ओढून घेऊ नये आणि कर्मचाऱ्यांना विनाकारण रस्त्यावर उतरू नये. तरी अजूनही वेळ गेलेली नाही, तरी या मधल्या काळामध्ये शासनाने जर आदेश काढले तर आम्हाला त्याच्या बाबतीत दुसरं काही म्हणायचे नाही. आम्ही शासनाचे आदेश मान्य करायला तयार आहोत, पण जे मान्य केलं आहे ते शासनाने त्वरित आदेश काढावे यासाठी 29 तारखेनंतर आम्ही पुन्हा बेमुदत संपावर जात आहोत. हे फक्त आपल्याला विनंती करतो.
मागण्या सांगा.
पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.